मावशी नमस्कार.
हा, आम्ही याच गावचे आहेत, सनगुरचेच.
कुठलं गाव? सांगनोरे.
हा, हे काय आमची शेती इथे.
भात लागवड चालू आहे.
हा, बदलावगड.
तालुक्याचे आमदार कोण आहेत आपल्या?
काय काय सांगता येत नाही.
माहीतच नाही. अतुल बेनके. आता पुन्हा निवडून कोणाला द्यायचं?
हा,
परत निवडून कोणाला द्यायचं?
जे येईन ते ज्याला न्या- नेता निवडून त्यालाच मत.
आशाताई बुचके, अतुल बेनके, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, अंकुश आमले, मोहित ढमाले, शरद लेंडे, हे पैकी कोणाला ओळखता?
हा हा. कोणा ओळख? अतुल बेनकेलाच ओळखतो जास्त आम्ही.
अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
चांगलंय.
परत त्यांना आमदार करायचं का? त्यांनाच करायचं. काय तुमचं नाव आहे?
जयश्री विलास मोरे.
शेती किती आहे?
शेती काय आम्हाला ए- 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 एकर जमीन आहे, एक एकर जमीन.
अच्छा, एक एकरच आहे.
हम्म.
काय म्हटले? चला ठीक आहे ताई.
कोणी निवडून आलं तर आमच्या भागाकडे काही जास्त लक्ष देत नाही. आमच्या भागची कोणी कामं करते नाही, त्याच्यामुळं कोणी येऊ नाही येऊ आमच्यावरती काही फरकच पडत नाही.
हे काय रस्ते फुटले सगळे पार.
<laughs> आम- कोणच कामाचं नाही आमच्या भागात.
कोण कामाचं नाही.